शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यावर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. सर्व काही बातम्या तुम्हाला बघायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाच्या ठळक बातम्या या चॅनलवरती बघायला मिळणार आहेत. महत्त्वाची अपडेट आहे, शेतकऱ्यांना कांदा चाळ उभारणीसाठी मिळणार 50% अनुदान. सध्या जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांना कांदा चाळ उभारणीसाठी आता 50% अनुदान मिळणार आहे. थेट रक्कम ही खात्यात येणार आहे. याचा फायदा देखील तुम्ही घेऊ शकता. तसेच आता सरकारचा नमो शेतकरी पीक विमाबाबत मोठा निर्णय आहे. पुढे माहिती बघूयात. नागपूर या बाजार समितीमध्ये कांद्याला 1600 रुपयांपर्यंत जास्तीत जास्त दर मिळतोय. 1300 रुपयांपर्यंत कमीत कमी दर आहेत. अद्याप तरी चांगली सुधारणा झाली नाही. महत्त्वाची बातमी आहे नमो शेतकरी योजनेची. तर बातमी आता पुढे बघणारच आहोत, कारण अखेर सरकारचा मंत्रिमंडळात मोठा निर्णय झालेला आहे. त्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी आहे. सध्या बघू शकता, प्रवीण वाघ या शेतकऱ्यांनी कमेंट केलेले आहे. त्यांनी सांगितलं आहे की आमच्या भागामध्ये 6000 रुपये हेक्टरी काहींना मिळाले आहेत, तर काहींच्या बँक खात्यात 20,000 रुपये हेक्टरी मदत आलेली आहे. बुलढाणा जिल्हा सिंदखेड तालुका पैसे जमा झाले असल्याची माहिती त्यांनी सांगितलेली आहे. तर अशाच प्रकारे अजून बऱ्याच जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. कोणत्या जिल्ह्यात मिळणार पुढे माहिती बघू, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मराठा समाजाला सरकारकडून जास्त फायदे, मंत्री छगन भुजबळ यांचा दावा. मुंबईत जगभरातून लोक येतात, जरांगे आले तर बिघडले कुठे, असं ते स्पष्टपणे म्हटलेले आहेत. पंतप्रधान मोदींचे आभार देखील त्यांनी मानलेले आहेत. सध्या स्थितीला त्यांनी ही माहिती स्पष्टपणे दिलेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं याबाबत तुम्ही देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढे अजून माहिती बघू. कर्जमाफीसाठी समिती स्थापन, योग्य वेळी निर्णय होणार, अजित पवार यांनी माहिती दिली. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे, तुमच्या जिल्ह्याचे नाव सांगा. पीक विम्याची लगेच तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ. अकोला जिल्ह्यामध्ये पावसाने पुन्हा उडवली दानादान. अनेक भागात मुसळधार आणि अतिवृष्टी सदृश्य पाऊस झाल्याने शेतशिवार जलमय झालेले होते, त्यामुळे ही स्थिती. अमरावती या बाजार समितीत 6323 रुपयांचा तुरीला अधिक दर मिळतोय, तर 6100 रुपयांचा कमीत कमी सरासरी दर 6200 रुपयांपर्यंत पोहोचला. 8 मंडळामध्ये अतिवृष्टी, 8 गावांचा देखील तुटला संपर्क. सध्या स्थितीला जनजीवन विस्कळीत. नांदेड जिल्ह्यात देखील तुफान पावसाने मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती. मराठवाड्यात अतिवृष्टीचे थैमान, पुन्हा एकदा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाने छत्रपती संभाजीनगर, लातूर, बीड, परभणी, धाराशिव, हिंगोली, नांदेड तुफान पाऊस. जिल्ह्यातील 1129 नोकरदार लाडक्या बहिणी संकटामध्ये. सध्या स्थितीला काहींनी गैरप्रकार करून लाभ घेतल्याचा दावा. CCI व नाफेड खरेदीसाठी डिजिटल नोंदणी बंधनकारक. सध्या स्थितीला आता हे लक्षात घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचा पुढे चालून फायदा होऊ शकतो.
कांद्याचे भाव पाडणे हे केंद्र सरकारचे षडयंत्र, कांदा संघटनेचे भारत दिघोळ यांचा घणाघात बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला कांद्याच्या दरामध्ये काही ठिकाणी घसरण बघायला मिळत आहे, तर काही ठिकाणी 1800 रुपयांपर्यंतचा दर आहे. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेबाबत आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाची बातमी बघणार आहोत, त्यासाठी आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून महत्त्वाच्या बातम्या रोज तुम्हाला आता पाहायला तर मिळतच असतात. तर आलेल्या माहितीनुसार आता मंत्रिमंडळ बैठक संपन्न झाली, यामध्ये सरकारने 3 मोठे निर्णय घेतले. तसेच आता आलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता या सप्टेंबर महिन्यातच तुमच्या बँक खात्यात येणार असल्याची बातमी आता बघायला मिळत आहे. मात्र त्यापूर्वी सरकारने सांगितलेली 2 कामे करा असं सरकारने सांगितलंय. त्यासाठी पहिलं काम म्हणजे आधार कार्ड, मोबाईल नंबरशी लिंक, eKYC व फार्मर ID काढून ठेवा. अजून काय माहिती आहे ती आपण पुढे बघू. शेतकरी मित्रांनो, जर यावर्षी तुम्हाला हरभरा पिकातून चांगले उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज 81 ही हरभरा व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊन बघू शकता, कारण की राज्यातील हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील त्यांच्या शेतामध्ये या व्हरायटीचे उत्पन्न मोठ्या प्रमाणात घेतल्याचं पाहायला मिळालेलं आहे. तसेच जिल्हा यवतमाळ, तालुका कळंब या ठिकाणच्या शेतकऱ्याला देखील मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळालेले आहे. तुम्ही देखील इनोवेज 81 ही हरभरा व्हरायटी नक्की घेऊ शकता. महत्त्वाचे अपडेट आहे, कापूस दर आणखी नरमले, कांदा बाजारावर दबाव, आल्यातील तेजी कायम, हिरवी मिरची टिकून तर उडदाचा भाव दबावतच बघायला मिळत आहे. कांदा बाजार भाव दबावत आपल्याला दिसून येत आहेत, आल्यातील तेजी ही कायम देखील पाहायला मिळत आहे. हे देखील सर्व शेतकरी मित्रांनो लक्षात घ्यावे. तसेच एकंदरीत विचार केला तर आता कापूस दरामध्ये आणखी वाढ होणार का असा प्रश्न उपस्थित आहे. लवकरच आता शेतकऱ्यांचा कापूस देखील बाजारात येणार आहे. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर 10% आरक्षण दिलं, त्यामुळे जे जे आम्हाला करता येईल ते मराठा समाजासाठी केलंय आणि यापुढेही करू. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री असं म्हटलेले आहेत. त्यांनी सांगितलं की आम्ही 10% आरक्षण देखील मराठा समाजाला दिलेलं आहे ते म्हटले. सांगली जिल्ह्यामध्ये ऊस लागवडीस गती, आडसाली हंगामातील ऊस लागवड अंतिम टप्प्यात आलेली आहे. सांगली जिल्ह्यामध्ये ऊस लागवडीला मोठ्या प्रमाणात गती, यावर्षी काय बाजारभाव मिळणार याकडे देखील शेतकऱ्यांचे लक्ष वेधले. मोठी बातमी आहे, नाफेड खरेदीसाठी ई पीक पाहणी नोंद अनिवार्य आहे. शेतकरी मित्रांनो, जर आता नाफेड खरेदीसाठी तुम्हाला ई पीक पाहणी नोंद करावीच लागणार आहे, ती अनिवार्य करण्यात आलेली आहे, ही देखील करा. तसेच आता पीक विमा वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची नावे पुढे तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच आता कापूस सोयाबीनसाठी ई पीक पाहणी करा. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी, उर्वरित 44 कोटी रुपये वाटप होणार, शेतकऱ्यांना चांगला दिलासा. कारण मागच्या वेळेस बऱ्याच जणांच्या बँक खात्यात पीक विमा जमा झाला, मात्र असे काही शेतकरी देखील होते की त्यांच्या बँक खात्यात पीक विम्याची रक्कम आली नव्हती. ते आपल्याला म्हणत देखील होते की आम्हाला पीक विमा मिळाला नाही, तुम्ही तर बातमी देता आमच्या बँक खात्यात पैसे जमा नाहीत. मात्र आता अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे 44 कोटी रुपयांचा निधी आता वाटप होणार असल्याची माहिती या ठिकाणी जाहीर झालेली आहे. यामध्ये जिल्ह्यांची पण नावे आलेली आहेत. तसेच आता पहिल्या टप्प्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यात देखील हे पैसे वाटप झाले होते, तर आता उर्वरित राहिलेली रक्कम बुलढाणा जिल्ह्यात आणखीन 44 कोटी रुपये वाटप केले जाणार आहेत. याचप्रमाणे जालना, धाराशिव जिल्ह्यात देखील पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणार, पुढे जिल्हे आपण बघूयात. पाणीच पाणी आणि हानीच हानी, राज्यात पावसाने धुमशान घातलेले आहे. मराठवाड्यात 2600 गावांना अतिवृष्टीचा तडाखा. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मराठवाड्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक पाऊस पडत असल्याचं चित्र सध्या बघायला मिळत आहे. दुष्काळी भागामध्ये देखील तुफान पावसाने मोठे नुकसान. नागपूर या बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4401 रुपयांचा जास्तीत जास्त दर, सरासरी 4300 रुपयांचा तर कमीत कमी 4400 रुपये व आवकेचा विचार केला तर नागपूर या ठिकाणी 70 क्विंटलपर्यंत सोयाबीनची आवक आली. महत्त्वाची बातमी, राज्यात 15 ऑक्टोबरपासून कापूस खरेदीला सुरुवात. CCI 150 पेक्षा अधिक केंद्र सुरू करणार. आलेल्या माहितीनुसार राज्यामध्ये ही स्थिती आता बघायला मिळणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळू शकतो. तसेच शेतकरी मित्रांनो, यावर्षी कापसाला काय बाजारभाव मिळायला पाहिजे, तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. दर चांगला मिळाला तर शेतकरी फायद्यात राहील. विदर्भामध्ये 2 दिवस पावसाचा अंदाज, कोकण घाटमाथ्यावर 5 दिवस पावसाची शक्यता. आलेल्या माहितीनुसार जर विचार केला तर आता विदर्भामध्ये देखील ही स्थिती बघायला मिळणार असून मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज लवकरच सक्रिय पाहायला मिळणार. आरक्षणाची अंमलबजावणी झाल्याशिवाय माघार घेणार नाहीये, मनोज जरांगे पाटील यांच्याकडून ही माहिती बघायला मिळत आहे. आरक्षणाची अंमलबजावणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कसलीही माघार घेणार नाही असं जरांगे यांनी सांगितलेलं आहे. तसेच याबाबत तुमचे काय म्हणणे आहे कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. सध्या स्थितीला मुंबई या ठिकाणी जरांगे यांचे आंदोलन सुरू आहे. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी, पीक विमा दुसरा टप्पा वाटप अखेर झाले सुरू. कोणते जिल्हे आहेत, काय माहिती आहे, तर चला आता सविस्तर बघणार आहोत. आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या खूप फायद्याचा ठरणार आहे. तुमच्या जिल्ह्यात रक्कम मिळणार की नाही ते देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगायचा आहे. तर आलेल्या माहितीनुसार आता पीक विमा दुसरा टप्पा वाटप सुरू देखील बघायला मिळत असून राज्यात भरपाई थकीत असलेल्या सर्व जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात भरपाई जमा झाली तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अजूनही रक्कम थकीत आहे. आतापर्यंत 921 कोटी रुपये आता वाटप झाले असून उर्वरित 415 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळणे बाकी आहे. ही भरपाई पुढील 7 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आता बऱ्याच जिल्ह्यात वाटप केली जाणार आहे. यामध्ये कोणते जिल्हे आहेत पुढे माहिती बघू. अपात्र लाडक्या बहिणींनी लाटले 5100 कोटी रुपये, सरकार कारवाई करणार. सद्यस्थितीला आलेल्या माहितीनुसार अपात्र लाडक्या बहिणींनी लाटले 5100 कोटी रुपये, म्हणजे 1000 नाही 2000 नाही तर तब्बल 5100 कोटी रुपयांच्या आसपास ही रक्कम जात आहे. त्यामुळे सध्या स्थितीला आता सरकार यावर काही कारवाई करणार का असा प्रश्न देखील उपस्थित आहे. लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट हप्ता कधी मिळणार याकडे देखील सर्वांचे लक्ष.
महत्त्वाची बातमी आहे धुळे या ठिकाणाहून. मुगाला सध्या स्थितीला धुळे या ठिकाणी 6,000 रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळतोय. कमीत कमी 6,000 तर सरासरी पण दर याच ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. आलेल्या माहितीनुसार आवक ही मध्यम स्वरूपाची म्हणजे कमी होती. 4 क्विंटलपर्यंतच धुळे या बाजार समितीत मुगाची आवक आली होती. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. PM किसान योजनेचे 2,000 रुपये जमा झाले, त्यानंतर नमो शेतकरीचे लगेच मिळतील असं शेतकऱ्यांना वाटत होतं, कारण की सध्या स्थितीला शेतकऱ्यांना खूपच प्रतीक्षा करावं लागत आहे. कारण नमो शेतकरी योजनेचा हप्ता आतापर्यंत जमा व्हायला पाहिजे, कारण शेतकऱ्यांना पण खूप गरज असते. होय शेतकरी मित्रांनो, आता लवकरच मिळणार आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आलेली असून आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची आतुरतेने वाट बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजेच की आता सोशल मीडियावर नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता आज मिळणार, उद्या मिळणार अशा अनेक बातम्या पसरल्या होत्या. मात्र त्यातच एक आलेल्या माहितीनुसार आता सप्टेंबर महिन्याच्या शेवटी शेवटी किंवा मध्य तारखेला हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल अशी सूत्रांकडून माहिती आलेली आहे. यामुळे आता शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळेल. NCF नाफेडकडून मिळेनात कांद्याचे पैसे. खरेदी होऊन देखील 2 महिने उलटले तरी शेतकऱ्यांना त्यांचे पैसे मिळालेले नाहीयेत. NCF नाफेडकडून मिळानात शेतकऱ्यांचे पैसे अशी स्थिती बघायला मिळालेली आहे. अद्याप तरी कांद्याचे पैसे नाही. अहिल्यानगर जिल्ह्यातील 17 मंडळामध्ये अतिवृष्टी. अहिल्यानगर जिल्ह्यात 2 दिवसांपासून पावसाचे पुनरागमन झालेले आहे. आलेल्या माहितीनुसार अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये तुफान पावसाचे आगमन आता काही ठिकाणी बघायला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. महत्त्वाची बातमी, कायद्याच्या चौकटीत बसून जे शक्य आहे ते देऊ असं एकनाथ शिंदे म्हटलेले आहेत. म्हणजे आता आरक्षणाबाबत त्यांनी माहिती दिलेली आहे. मनोज जरांगे यांचे आंदोलन सध्या स्थितीला मुंबईमध्ये सुरू आहे. महत्त्वाची बातमी, पीक विम्याचे थकीत 160 कोटी रुपये वाटप करा. विमा कंपनीकडे मागील वर्षी 160 कोटी रुपये राहिले आहेत, ते आजपर्यंत वाटप केलेच नाहीत. महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये वाटप झाले आहेत. पीक विम्याची थकीत 160 कोटी रुपयांची ही भरपाई लवकरात लवकर शेतकऱ्यांना मिळावी अशी शेतकऱ्यांकडून देखील अपेक्षा आहे. जर रक्कम ही लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पाठवली, काहींना हेक्टरी 20,000, काहींना 12,000, काहींना 15,000 रुपये जर हे वाटप केले तर शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा मिळू शकतो. त्यामुळे रक्कम लवकर देण्याची मागणी आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा नुकसान भरपाई काही मिळाली आहे का नाही कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा, जेणेकरून माहिती देऊ. ओबीसी आरक्षण बचावासाठी नागपुरामध्ये साखळी उपोषण बघायला मिळत आहे. बबनराव तायवाडे यांची ही घोषणा बघायला मिळत आहे. डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी ही घोषणा केलेली असून ओबीसी आरक्षण बचावासाठी नागपूरमध्ये साखळी उपोषण कालपासून सुरू झाल्याचं आपल्याला स्पष्टपणे दिसून आलेलं आहे. याबाबत काय माहिती समोर आहे?
शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचे पैसे मिळाले, पीक विम्याचे बऱ्याच ठिकाणी पहिल्या टप्प्यात पैसे मिळाले, दुसरा टप्पा लवकरच ज्यांना मिळाला नाही त्यांना आता वाटप होणार आहे. तसेच नमो शेतकरी योजनेची देखील बातमी बघितली. फार्मर ID काढून ठेवा, eKYC करण्याची वेळ असेल तर eKYC करून घ्या. आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक आहे का नाही एकदा बघा, जेणेकरून जसे नमो शेतकरी योजनेचे पैसे वाटप सुरू होतील तशी रक्कम तुमच्या बँक खात्यात नक्कीच येऊन जाईल. त्यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो. रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.